तू शिकायला गेला पाहिजे, तुला आवडे वर्षाचा अनुभव आहे.
अनुभव आवडीवरच आहे, पण कधी असा बघितलेला नाही ना. एक वेळेला बघितला मग डबल माझ्या डोक्यात आला.
याच्यामध्ये काय काय सामान टाकलेलं आहे बोला तुम्ही.
गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक दहा किलो दहा किलो जर गव्हाचं पीठ घेतला तर आम्ही चार किलो रवा पकडतो.
ऐकल्या दमन आम्ही आम्ही बोला आम्ही बोला बचत गट आहे ना, श्री गणेश कृपा चैतन्य महिला बचत गट.
हां,
आम्ही दिवाळीची पण फरसाणाची ऑर्डर मारतो, भरपूर प्रमाणात मारतो. आणि या आहेत ना ताई, ही ताई अध्यक्ष आहे, मी उपाध्यक्ष आहे आणि खजिनदार आहे ग्रुपची.
मग कुठले? हा ग्रुपची म्हणजे तुम्ही कुठल्या?
हा, श्री गणेश वलवली
बोलवली
वलवलीच्या.
वलवलीची आम्ही.
एक मिनिट मला खाऊन बघू. हम्म, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी आमच्या गावामध्ये आलेलो आहे आणि गावामध्ये एक अतिशय चविष्ट पदार्थ म्हणजे घाऱ्या आणि अजून गुलगुले, तर त्या ताई बनवत आहेत आणि त्यांचे एक ग्रुप आहे त्यांचा. कुठे गेले ताई? ताई नमस्कार.
नमस्कार,
ताई आपलं नाव?
माझं सपना यज्ञेश्वर मुंडे. आमचा श्री गणेश कृपा चैतन्य महिला बचत गट आहे आणि या या ताईच आहेत ना, या पण आमच्या बचत गटमध्ये आहेत म्हणजे. आणि आम्ही गुलगुले बनवतो.
तर म्हणजे कशी बनवण्याची पद्धती आम्हाला सांगाल का?
सांगतो त्याला इकडे आपले आपले आपल्या महिलांकडे ये.
चला तर मित्रांनो कंटिन्यू बघा, बघूया आपण. म्हणजे तुम्हाला कसं समजलं झाले म्हणजे असं
आम्हाला समजतं, आम्ही भरपूर ऑर्डर मारतो ना हो, आम्हाला समजतं.
किती या महिन्या या महिन्यात किती मारले म्हणजे या वर्षाचे किती ऑर्डर आहे?
या महिन्यात या वर्षी लागणार ना आम्ही दहा पंधरा ऑर्डर असतील, दहा पंधरा.
एवढं आहे का?
हां, या वर्षी पंधरा ऑर्डर मारली.
एक एक ऑर्डर म्हणजे किती तरी पण
चिंध्रण गावातच आमच्या पाच ऑर्डर झाल्या हो, चिंध्रण गावात.
चिंद्रगाव
सर्वात मोठी
आणि ही सर्वात मोठी सत्तर किलोची.
सत्तर किलोची
आणि एकदम चविष्ट होता ना, एकदम चविष्ट होता, एक नंबर होता.
म्हणजे कशी ऑर्डर कशी असतं, म्हणजे तुमचं कसं काय या येतं सांगा बजेट?
बजेट शंभर रुपये किलो किलो.
शंभर रुपये किलो असं आहे का? मग सामान विमान सगळा तुमचाच घरवाल्यांचा?
ते त्यांचा घरवाल्यांचा घरवाल्यांचा
म्हणजे आता इथं नेले यांच्या म्हणजे धनाजी गडूचे इथं आहात ना तुम्ही चिंद्रणमध्ये?
हा, त्या त्या भाऊंकडे.
भारी. तर आता हे गोलगोले टाकायला घेतल्या ना. तेल किती उकडवले यावर आहे हो? हा,
भरपूर पदार्थ
याच्यामध्ये काय काय सामान टाकलेलं आहे बोला तुम्ही.
गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक दहा किलो दहा किलो जर गव्हाचं पीठ घेतला तर आम्ही चार किलो रवा पकडतो.
ऐकल्या दमन आम्ही आम्ही बोला आम्ही बोला
असं आहे का?
साखर घेतो.
आणि हा ना मग तो मावा असतो, मावा पण आम्ही दोन किलो घेतो त्यात.
असं आहे.
हा ना साखर पाच किलो, एलची घ्यायची, डबल खवा असतो तो घ्यायचा.
तुम्ही आम्हाला
मग तिकडे ते बनवलेले आहेत ना
हा मग ते बनवलेले.
आम्ही सत्तर किलोची ऑर्डर घेतलेली आहे.
आणि चिंध्रण गावात सत्तर किलोची ऑर्डर आहे, सत्तर किलोची ऑर्डर आहे, भरपूर मोठी ऑर्डर
सत्तर किलोचे का?
आता मागं पण आम्ही केलेली.
आहे.
तरी पण एक किलो किती होता काय ताई?
ते नाही सांगू शकत, ते नाही सांगू शकत, नाही ते नाही, अंदाज नाही ना त्याचा, छोटा आहेत ना ते.
ताई एक किलो मध्ये किती होता ताई? हा असं आहे का?
एक किलो म्हणजे आम्ही कधी घरी बनवलेलं नाही ना.
असं आहे का?
हा, डायरेक्ट अशी ऑर्डर घेतो ना.
आणि अंदाज सांगू शकत नाही, छोटं आहे ना पाहिजे.
तो पण आहे. तो पण द्या.
तरी पण आता सत्तर किलोला किती म्हणजे टाइम लागेल तुम्हाला तरी पण अंदाजे?
ते
हा.
काय म्हणजे कितीला आपण आलो?
बाराला सुरुवात केली, बाराला त्याच्यानंतर थोडासा आम्ही ब्रेक घेतला जेवणासाठी.
बारा वाजता सुरुवात केली.
हम्म.
बस त्याच्यानंतर एक तासानंतर परत चालू केलं.
हं. आई, तुझी कशी का ओळख झाली?
माझी कशी ओळख झाली माहिती का? मी कुठून जात होस ना म्हणजे अशी, तर या तिथशी गेलेलं ना मुंबईकरांच्या घरी, तर मी गेलो गेलो तर बघता तर बसले ना,
हम्म. हा हा
आई
बसले तर माझी एक दिवशी अशी त्यांची तिकडं आपले काय ती फेसवून काय बोलतात ना तिकडे माझी त्यांची ओळख झाली ती जराशी.
हा
आई
तर मला या बोलायला लागल्या का, बाबा ताई नमस्कार, बरं मला ओळखली?
हा हम्म.
हा बोलतो ओळखली. बाबा भारी गुलगुले खा बोलतो, कसं काय लागतं बघा बोलतो,
एक नंबर आहे खायला.
हम्म.
तर भारी लागतं बरं, मग तुम्ही ऑर्डर घ्याल का?
हा
घेऊ बोलतं. पण हाय आमच्या दिराशी एक, बरं तुम्ही घेऊ शकता का? तर घेऊ बोलतं, चालेल बरं मग तुम्हाला देईल ना बरं मी.
हा.
तर अशी ओळख झाली. मग आता डबल ही झाल्याची करूची आली तर तेव्हा मी यांना बोललो एक ऑर्डरवर मोठी बरं घ्याल का तुम्ही? तर ते बोलत होतं नको आम्हाला पन्नासशे पाहिजे, नको घ्या सत्तरची बरं असं बोललो. अरे बाला असे मी पण शिकलो बघ.
तू य- शिकायला गेला पाहिजे, तुला आवडे वर्षाचा अनुभव आहे.
अनुभव आवडीवरच आहे, पण कधी असा बघितलेला नाही ना. एक वेळेला बघितला मग डबल माझ्या डोक्यात आला. आताच आम्ही वामजाला गेलेली तर मला असं वाटायला लागलं का पोरी इथं आल्या, मला जरा फिरू दे ना पोरींवर.
हा
हम्म.
मग मी आलो तर बघू जरा चानस घेऊन ये.
तर मित्रांनो, खरंच मराठी माणसाने धंदा केलाच पाहिजे आणि हा याही मस्त एक ग्रुप बनवून आपला उदरनिर्वाह चालवायचा कार्यक्रम केलेला आहे. तर ताई, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे आता आज धंदा करावा म्हणजे तुमचं कुठलं कुठलं ने- म्हणजे असं अं, हे घेता म्हणजे सुपारी आपल्या?
नाही, आमची बचत गट आहे ना, श्री गणेश कृपा चैतन्य महिला बचत गट.
हां. हं,
आम्ही दिवाळीची पण फरसाणाची ऑर्डर मारतो, भरपूर प्रमाणात मारतो. आणि या आहेत ना ताई, ही ताई अध्यक्ष आहे, मी उपाध्यक्ष आहे आणि खजिनदार आहे ग्रुपची.
हं. मग कुठले? हा ग्रुपची म्हणजे तुम्ही कुठल्या?
हा, श्री गणेश वलवली
बोलवली का
वलवलीच्या.
वलवलीची आम्ही. आणि आम्ही बरेच वर्ष झाली, आठ वर्ष झाली आम्ही उद्योग सुरू केले आणि भरपूर रिस्पॉन्स भेटला हो सर्वांचा, भरपूर असा भरपूर.
मग आपल्या आपल्या म्हणजे पंचकृषीमध्ये या एरियामध्ये
हा, आपल्या गावात, आपली एरिया पनवेल पासून आणि भरपूर जणांचा साथ पण भेटला हो असा.
जेवणाचं पण
म्हणजे फरसाणांचा अजून कुठला कुठला म्हणजे
फरसाण जेवण पण, जेवणांच्या पण ऑर्डर मारतो आम्ही, जेवण कॅटरेसचा पण मारतो.
जेवणा कॅटरेसचा? मग तो एकच नाव आहे का तुमचा म्हणजे ग्रुपचा?
हा, एक बचत गटाच्या याच्यातच सर्व चालतं. आणि कुठं स्टॉल लावायचा असलं ना बेलापूरला, असं इथं
किती वर्ष झाली म्हणजे?
आलो.
आठ वर्ष झाली आणि सगळे स्टॉल पण लावतो आम्ही, मोठे मोठे स्टॉल पण लावतो.
आठ वर्ष झाली.
किती झाले? पाच
गेलो.
तर मित्रांनो बघा किती मेहनतीने काम करत आहेत. खरंच जर आपला हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि यांचाच खरोखर या ज्या तुम्हाला घाऱ्या आणि गुलगुले जर खायची इच्छा झाली असेल तर समोर स्क्रीनवर नंबर आहे आणि या स्क्रीनवर तुम्ही आलेल्या नंबरवर कॉल करू शकता आणि यांना व्हिजिटसुद्धा देऊ शकता. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. एक मिनिट मला खाऊन बघू. हम्म, एक नंबर. चला ताई धन्यवाद,
मस्त.
बाय. मस्त लागतं. मला नक्की भेट द्या.
बाय गाईज.
बोला.
बाय गाईज, नक्की भेट द्या, ऑर्डरही करा.
<laughs> तर मित्रांनो खरोखर आपल्या माणसाला सपोर्ट करा. जर कोणाला ऑर्डर द्यायची असतील तर देऊ शकता. बाय.